दाटीवाटीने विनापरवाना जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी एकावर Vaijapur पोलिसात 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात संकेत ज्ञानेश्वर दाभाडे, वय 27 वर्षे, राहणार शिवराई, तालुका Vaijapur यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते 24 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास लाडगाव चौफुली येथे असताना त्यांना एका अशोक लेलँड वाहनात जनावरांचा आवाज आला. त्यांनी वाहन थांबवले व वाहनात पाहिले असता त्यांना वाहनात 5 जनावरे दाटीवाटीने बांधून ठेवलेले असल्याचे दिसून आले. त्यांनी चालकाला नाव विचारले असता चालकाने त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ शहा, वय 30 वर्षे, राहणार माळीवाडी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्याला वाहतुकीच्या परवानाबाबत फिर्यादींनी विचारणा केली असता त्याच्याकडे वाहतुकीचा परवाना नसल्याचे त्या चालकाने फिर्यादीला सांगितले. याबाबत फिर्यादी पोलिसांना माहिती देत घटनास्थळी बोलावून घेतले. पोलिसांनी 4 लाख रुपये किमतीचे अशोक लेलँड वाहन क्रमांक MS 16 AE 8807 हे वाहन व 90,000 रुपये किमतीच्या 5 गाई असा एकूण 4,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणात चालकाविरोधात Vaijapur पोलिसात प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल राम कवडे हे करीत आहेत.